Nagpur च्या तहसील पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या नंगा पुतळा चौकात नो पार्किंगची कारवाई करण्यासाठी आलेल्या टोईंग व्हॅनच्या कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल media वर व्हायरल झालाय. या प्रकरणी वाहतूक पोलिसांकडून तक्रार आल्यानंतर तहसील पोलिसांनी तीन तरुणांविरुद्ध मारहाण, शिवीगाळ आदी कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. सोशल media वर व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ Nagpur आतील नंगा पुतळा चौकातील आहे. नो पार्किंगच्या जागेवर पार्किंग करणाऱ्या दुचाकी चालकांवर कारवाई करण्यासाठी कॉटन मार्केट वाहतूक पोलिसांचं पथक टोईंग व्हॅनसह तिथे पोहोचले होते. त्यावेळी टोईंग व्हॅनचा एक कर्मचारी नो पार्किंग जागेवरून दुचाकी घेण्यासाठी आला. दरम्यान बाजूनं जाणाऱ्या तीन तरुणांनी कर्मचाऱ्याला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. मात्र त्यानंतर कर्मचाऱ्यांनी या तरुणाला तेथून निघून जाण्यास सांगितलं. त्यानंतर दोन्ही पक्षांमध्ये हाणामारी सुरू झाली आणि हा व्हिडिओ सोशल media वर व्हायरल झाला. मात्र वाहतूक शाखेची तक्रार आल्यानंतर तहसील पोलिसांनी सायंकाळी उशिरा व्हॅनमध्ये बसलेले सीसीटीव्ही कॅमेरे तपासले आणि संपूर्ण प्रकार उघडकीस आला. यानंतर तीन शिवीगाळ करणाऱ्या तरुणांविरुद्ध तहसील पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
कॉटन मार्केट अ, विभागाची जी टोईंग व्हॅन आहे, टू व्हीलर टोईंग व्हॅन, ती कारवाई करत असताना अ, एका पॅशन प्रो गाडीवरून आलेल्या अज्ञात तीन इसमांनी टोईंग व्हॅनवरील जो कर्मचारी होता उज्ज्वल पराते, त्याच्याशी अ, त्याला शिवीगाळ करून धक्काबुक्की करून मारहाण केल्याबाबतची तक्रार काल पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी समक्ष दिल्याने, तसेच टोईंग व्हॅनवरील कर्मचारी रामचंद्र गजबे यांनी तक्रार दिल्यावरून तहसील पोलीस स्टेशनला सी आर नंबर एकशे चौसष्ट पब्लिक दोन हजार चोवीस, I P C दोनशे चौऱ्याण्णव, तीनशे तेवीस, एकशे शहाऐंशी व मोटार वाहक वाहन अधिनियम कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.